अकरा जून रोजी मनपा अतिक्रमण विभागाने राजापेठ परिसरातील जुनी टॉकीज परिसरात अवैध अतिक्रमण कारवाई केल्याचा आरोप आता शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेने केला आहे. कोणालाही नोटीस न देता पोलिसांचा धाक दाखवून कारवाई केल्याचे पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. लोकांना पकडून मारहाण करून अवैध अतिक्रमण कारवाई केल्याचा आरोप निषेध सिंग जोध सह इतर पदाधिकाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रियेतून स्पष्ट केले आहे.
बैठकीला सुरुवात करतो. आज पत्रकारांना इथे बोलवण्याचं कारणच हे आहे की आजपर्यंत या जागेबाबत अनेक काही बातम्या येऊन गेलेल्या आहेत आणि या बातम्या ज्या काही आलेल्या आहेत या बातम्या या वस्तींच्या विरोधात आलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं या वस्तीची परिस्थिती जाणून घेण्याकरता आजची पत्रकार परिषद आपण या वस्तीमध्ये घेतलेली आहे. अकरा तारखेला, या महिन्याच्या अकरा तारखेला महानगरपालिकेने या वस्तीला कुठल्याही प्रकारची नोटीस न देता या वस्तीतल्या लोकांना पन्नास वर्ष झाले इथे राहणारा, काही जणांचा जन्म इथेच झाला, काही जणांचा मृत्यू पण इथेच झालेला आहे. तर अशा परिस्थितीत अशा वस्तींना कुठल्याही प्रकारची नोटीस न देता अतिशय जलद गतीने तात्काळ पद्धतीने महानगरपालिकेने बेसावध वस्तीवर बुलडोजर चालवला. आजपर्यंत या वस्तीचा जर इतिहास बघितला आपण तर amravati महानगरपालिका बनण्याच्या अगोदर जेव्हा amravati नगरपंचायत होती अशा परिस्थितीमध्ये amravatiचं नगरपंचायतीचं महानगरपालिकेमध्ये रूपांतर झालं. या रूपांतर होताना जेवढे काही amravati शहरातले गैर मालक धा-, गैर मालमत्ता धारक जे होते या मालमत्ता धारकांना नोटीस बजावण्यात आल्या.